भारतीय हवामान खात्याने येत्या चोवीस तासात विदर्भ, मराठवाड्यासह देशभरात अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. विदर्भ आणि मराठवाड्यासह मुंबई, ठाणे, पालघर परिसरातही हवामान खात्याने पावसाचा अंदाज वर्तविला आहे. दोन दिवसांपासून वातावरणात गारवा जाणवू लागला आहे. त्यामुळे थंडी पुन्हा सुरू झाली आहे. पालघर जिल्ह्यात दोन दिवसांपूर्वी हलकासा अवकाळी पाऊस झाला होता. त्यामुळे काही ठिकाणी भाजी व फुल पिकांवर परिणाम होऊन शेतीचे नुकसान झाले होते. त्यानंतर पुन्हा पावसाचा अंदाज व्यक्त केला जात आहे. मुंबई, नवी मुंबई, पालघरसह ठाणे जिल्ह्यातही काही ठिकाणी अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. भारतीय हवामान खात्याने राज्याच्या राजधानीत पावसाचा इशारा दिला आहे. मुंबई, पालघर, ठाणे आणि रायगडमध्ये काही ठिकाणी हलका पाऊस तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता आहे. हा पाऊस पुढील तीन दिवस कायम असल्याचा अंदाज वर्तविला जात आहे. ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील काल्हेर गावातील विष्णू गणपत म्हात्रे यांना महाराष्ट्र शासनाचा मानाचा उद्यान पंडित हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. सदर पुरस्कार देऊन विष्णू म्हात्रे यांच्या कृषी क्षेत्रातील भरीव कार्याचा सन्मान करण्यात येणार आहे. कृषी, कृषी संलग्न क्षेत्र तसेच फलोत्पादन क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने सदर पुरस्कार देण्यात येतो. सत्याहत्तर वर्षीय विष्णू म्हात्रे हे मागील अनेक वर्षांपासून शहापूर तालुक्यातील वांद्रे या गावात बागायती शेती करत आहेत. या बागायती शेतीत त्यांनी उपक्रमशील शेती करून कृषी क्षेत्रात भरीव कार्य केले आहे. त्यांच्या कृषी क्षेत्रातील भरीव योगदानाची दखल घेत त्यांना महाराष्ट्र शासनाचा उद्यान पंडित हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. त्यांच्या या यशामुळे त्यांच्यावर समाजातील सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.